श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, आजारा आजारपणातून बाहेर काढणारी ही स्वामींची सेवा आहे. घरातील प्रत्येक सदस्याने ही सेवा करावी. जर करणं शक्य नसेल प्रत्येकाला तर एकाने केली तरीही चालेल. त्याचा लाभ संपूर्ण कुटुंबाला होतो, पूर्ण परिवाराला परिवाराला होतो. जर तुमच्या घरातही कोणत्या तरी सदस्याला व्याधी आहे, आजार आहे, रोग आहे, कुठल्या तरी आजारात तो ग्रस्त आहे, खूप डॉक्टर केले, दवाखाने केले तरी काही उपयोग होत नाही, काहीही फरक पडत नाही, तर यामुळे सगळ्या परिवाराला सहन करावं लागतं. कारण एक जरी आजारी आहे तर पूर्ण परिवार हा डिस्टर्ब होत असतो, त्यामध्ये जगावे लागतं. म्हणून रोज ही सेवा करून एकही दिवस न चुकता ही सेवा करायची आहे. आजारी व्यक्ती बरा होईपर्यंत ही सेवा करायची आहे. कोणी आजारी नसेल सुद्धा तरी आपण ही सेवा करावी. याने आजार, रोग, व्याधी घरात प्रवेश करीत नाही. भक्तांनो, ही सेवा करण्यासाठी एक वेळ तुम्हाला ठरवायची आहे. तुमच्या पद्धतीने ठर ठर ठरवा, सकाळची किंवा संध्याकाळची. नंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यावर तुम्हाला एक वाटीमध्ये तुम्हाला पाणी ठेवायचे आहे. शुद्ध पिण्याचे पाणी असावे. आपल्याला देवघरासमोर ठेवायचे आहे. तुम्ही दूधसुद्धा ठेवू शकता. आणि त्यानंतर स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे. रोग, व्याधी, आजारापासून आमचे रक्षण करा. आणि नंतर सेवा करायची आहे. तर आता सेवा करायची तर तुम्हाला एकवीस वेळेस महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. तो तुम्हा सर्वांना माहितीच असेल, तरीसुद्धा एक वेळेस सांगते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. भक्तांनो, एकवीस वेळेस हा मंत्र बोलल्यानंतर तुम्हाला एक वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र बोलून झाल्यावर तुम्हाला तीन माळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. आणि नंतर कालभैरव अष्टक एक वेळेस तुम्हाला बोलायचं आहे.
या चार गोष्टी तुम्हाला नित्यनियमाने करायच्या आहे आणि तुम्ही जे पाणी दूध वाटीत ठेवले आहे ते तुम्हाला घरातील सर्वांना तीर्थ स्वरूपात द्यायचे आहे किंवा कोणी पाणी पित नसेल तर ते पाणी माठामध्ये टाका, म्हणजेच काय तर सर्वांना मिळेल. त्या पाण्या आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स केलं तर सर्व पाणी पितील. यामुळे खूप लवकर आजार दूर होईल. आणि दुसरा आणि महत्त्वाची गोष्ट, जर आजार मोठा असेल तर महादेव मंदिरामध्ये जाऊन तुमच्या गोळ्या औषधी महादेवावर ठेवून कुंदकेश्वर महादेव नाव घेऊन तुम्हाला ती गोळी रोज खायची आहे. बाबाची इच्छा असेल रोज हळूहळू हळूहळू करता करता तुमचा पूर्ण आजार बरा होईल. तर तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. बघा, जास्तच आजार असेल तर तुम्ही पशुपतीचे उपवास करा. पाच उपवासामध्ये बाबा तुम्हाला रिझल्ट देतील आणि आपण जर श्रद्धेने विश्वासाने केलं तर नक्कीच आपल्याला त्यामध्ये यश मिळत असतंच. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करते, आवर्जून सेवा करा. मंदिरात रोज एक लोटा जल घेऊन जा. काय होतं ना, आपण थोडी जरी त्यांना टाईम दिला तर ते आपल्यासाठी खूप टाईम काढतात. म्हणून परंतु ही सेवा करत असताना श्रद्धा विश्वास पूर्ण ठेवा. बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हीसुद्धा आजारातून मुक्त होसाल. आजार तुमचा बरा होईल. कारण बघा, कोणी असो, आजार माणसाला खूप त्रास देतो. ते मग आजार कशाचाही असो, कारण त्यांनी सर्व घर डिस्टर्ब होतं, मानसिक त्रास वाढतो. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करते, नक्कीच सर्वांनी सेवा करा आणि सर्वे स्वामींना मनापासून प्रार्थना करा की सर्वांच्या घरी सुख आनंद राहू द्या, आजार कुठंच राहू नका देऊ, कारण आजारामुळं खूप त्रास वाढतात. तर चला मग, अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण त्यांच्या घरी जर आजार असेल, व्हिडिओमुळे त्यांना थोडा जरी आराम मिळेल तरी त्याचं पुण्य तुम्हाला मला आपल्याला मिळत असतं. म्हणून व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.